पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी काही दिवस शिल्लक असतानाच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील इच्छुक उमेदवार आणि पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत भव्य मोटारसायकल रॅली काढून आपली ताकद दाखवून दिली आहे. या भव्य शक्ती प्रदर्शनाची सुरुवात कृष्णा व्हेज हॉटेल, उंड्री हांडेवाडी चौक येथून करण्यात आली आहे. रॅली श्रीराम चौकात पोहोचताच प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली आहे. त्यानंतर ही रॅली हेवन पार्क, संविधान चौक मार्गे थेट वानवडी येथील क्षेत क्षत्रिय कार्यालय येथे पोहोचली आहे. प्रमोद नाना भानगिरे यांनी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. या शक्तीप्रदर्शन रॅलीमध्ये प्रभाग क्रमांक एक्केचाळीस सहित हडपसर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, सर्व अधिकृत संघटनांचे पदाधिकारी तसेच हजारो नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर भगव्या झेंड्यांनी आणि शिवसेना जिंदाबादच्या घोषणांनी दणाणून गेला. या भव्य रॅलीमुळे प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची संघटनात्मक ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत पक्षाची जोरदार तयारी स्पष्टपणे दिसून आली आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या हाकेला साथ देताना यावेळी रॅलीमधून दिसून आलाय.
इच्छुक उमेदवार शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात केली नाही. आज मी मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाग क्रमांक एक्केचाळीस, प्रभाग क्रमांक सोळा या दोन्ही प्रभागामधून सर्व आमचे इच्छुक उमेदवार या ठिकाणी अर्ज भरायला चालू केले. हजारोच्या संख्येने आज माता बहिणी, तरुण वर्ग, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर उतरलेला. हेच विजन जनतेला माहिती की नाना भानगिरेने या परिसरामध्ये केलेला विकास, त्या मुद्द्यावर आम्ही ही इलेक्शन लढवतोय. त्यामुळे या हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी सर्व आमच्यावर प्रेम करणारे ना या ठिकाणी नागरिक उतरले, त्यांचा मनापासून आभार मानतो.
नाना, माझा शेवटचा प्रश्न आहे आपल्याला. अ, दोन दिवसांपूर्वी बैठक झाली होती नीलमताई गोरेच्या या ठिकाणी, आपण नार तडकाफडकी निघून गेला होता, नेमकं काय प्रकार झाला होता?
नाही नाही, त्या बैठकीत काय झालं नव्हतं. मला एक म- आमच्या प्रभागात माहीत झाली होती, त्यामुळे मी अर्जंट त्या ठिकाणी निघून आलो होतो.
ओके.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.